मला ती भेटली नाही, तिला मी भेटलो नाही. बस बोलत. तू मला गावात त्यात काय, मी बी तुला नाही, जा. आता ती लिहायचे पत्र, आम्ही लिहायचो चिठ्ठ्या. सर बरोबर आहे ना? तुमच्या काळात मोबाईल नव्हता, SMSची सोय नव्हती. ते लिहायचे पत्र आणि आम्ही लिहायचो चिठ्ठ्या. पण पत्रांना एक सोय असते, वरती प्रती म्हणून खाली पत्ता लिहायचा, म्हणजे त्यांची पत्र बरोबर ज्या पत्त्यासाठी लिहिली असायची त्या पत्त्यावर पोहोचायची. आमच्या चिठ्ठीत तशी काही सोय नव्हती. मुळात ती चिठ्ठी तिच्यापर्यंत पोहोचवायसाठीच 8-10 दिवस, ते पोहोचले काय नाही त्याच्यासाठी आणि झुरणी जीवाला. बरं ते तिच्याच हातात गेला असेल काय, नाही गेला असेल तर म्हणजे मग काय होते, पापड पापड कसले ते तळल्यावर कळले होते, पीठ गव्हाचे कसले ते दळल्यावर कळले होते, आणि लाकूड लाकूड कसले ते जळल्यावर कळले होते, आणि प्रेम प्रेम कसले ते तिच्या सख्या भावाने भर चौकात बदलल्यावर कळले होते. अशी अवस्था आमच्या काळातल्या प्रेमवीरांची होती. पण काय हरकत नाही, कवी पुढे चाललाय. आता चिठ्ठीतनं SMS वर आला, ह्या कोपऱ्यातनं त्या कोपऱ्यात हे कवी संमेलन होई नाही होईल तोपर्यंत एका दोघांचं शुभमंगल कामना चालू असतात. पण हरकत नाही, आमच्या वयाचा अगोदरची सुद्धा मंडळी आज या सभागृहात आहे. मुळात ही बॅचच 98-99ची आहे. त्या काळात मोबाईल नव्हता, धीरज दादा बरोबर आहे ना? आणि अशा काळात तुम्ही कॉलेज केलं तर खरोखर तुमची पिढी लाजवाब होती. आमचं जरा प्रेम वेगळं होतं, आमची भावना वेगळी होती. आणि त्या अनुषंगानं प्रत्येक जण कॉलेज करून ह्या कॉलेजच्या ह्या कवी संमेलनासाठी आलेला आहे. ही जी मी पुढची कविता घेणार आहे, गझल घेणार आहे, ती जर ऐकून कुणाला जर आपल्या कॉलेजचे दिवस आठवले तर बिनधास्त जा, मान्यवरांनाही ती मुभा आहे. मान्यवर म्हणजे की दडपण असते, पण मी तुम्हाला एकदम तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन याला काय हरकत नाही. कसं होते बघा. जराही थांबली नाही जरी पाहून गेली ती, जराही थांबली नाही जरी पाहून गेली ती, मला कळले कसे नाही मला टाळून गेली ती, मला कळले कसे नाही मला टाळून गेली ती. ठिकाणी त्याच मी गेलो, आता ही बिलंदर असत्या, त्याला माहीत असते ती दत्ताच्या देवळात पाया पडाय इकडं कधी येत्या, खाली अंबाबाईच्या देवळात पाया पडाय कधी जात्या, जागृती हायस्कूलकडे कधी जात्या, हे सगळे माहीत असतंय. विद्यालयाच्या रोडला कधी फिरायला जात्या, कोण कोण असतात, हे तिच्यापेक्षा सगळं तिला माहीत असतंय. म्हणून ती ज्या ज्या ठिकाणी जाते तो त्या त्या ठिकाणी तिच्या अगोदर जाण्याचा प्रयत्न करत असतो, का दिसल म्हणून. ठिकाणी त्याच मी गेलो जिथे भेटेल ती नक्की, मला झाला उशीर थोडा, मला झाला उशीर थोडा, तिथे येऊन गेली ती. मला झाला उशीर थोडा, तिथे येऊन गेली ती. आता जास्त दिवस झुरायचं काय असं ते एकदम विचारून टाकायचं. येस तर येस, नो तर नो. रेड सिग्नल असेल तर गाडी रिव्हर्स गिअर टाकून मागं जायचं, ग्रीन असेल तर पुढं जायचं. दत्तात्रय बरोबर आहे ना? ग्रीन असेल तर पुढं जायचो. तुझे जर प्रेम आहे तर तसा संकेत दे मजला, तुझे जर प्रेम आहे तर तसा संकेत दे मजला, असे मी बोललो केवळ तशी खोकून गेली ती. त्यावेळी हम आपके है कौन पिक्चरचा प्रभाव ज्यादा होता. खोकलं म्हणलं की येस, ग्रीन सिग्नल. मला माळायचा होता तिच्या वेणीमध्ये गजरा. जरा यश आले म्हणजे तर इच्छा आकांक्षा वाढतात ना, मग गजरा न्यायचं, फुलं न्यायची, हे सगळं चालू असतं. मला माळायचा होता तिच्या वेणीमध्ये गजरा, असे मी बोललो नुसते, धीरज दादा, असे मी बोललो नुसते, तशी लाजून गेली ती. आणि झालं काय, 3-4 वर्ष गाडी सरळ्यावर चालली. नंतर जरा अडचण आली हो, आमचे घरचे नाही म्हणतात. त्यात मला हिनं विचारलेलं, आमच्या गावात वसंत हंकार्यांचं भाषण आहे, व्याख्यान आहे, जाऊ काय?
चालू दे, चालू दे.
आणि ते वसंत हंकारे म्हणजे इसण्याला कोण माहीत असत, ए ए ए पुरी ए पुरी, तो जो व्याख्यान करतो की मिशा पिळून, तो वसंत हंकारे तो तिच्या गावात आलता. आणि मला हिने विचारलेला, राजेश सर जाऊ काय म्हणून. मी म्हटलं जा, चार शानपणाच्या गोष्टी ऐकून ये. अहो मोडलं नव्हतं अहो.
ती ज्या वसंत हंकारेचं भाषण ऐकून आली आणि नंतर काय झालं? मला बोलायचे होते, मला बोलू दिले नाही. मला बोलायचे होते, मला बोलू दिले नाही, परत बोलायचे नाही असे सांगून गेली ती. परत बोलायचे नाही असे सांगून गेली ती. आणि शेवट, माणसाकडे ॲटिट्यूड असायला पाहिजे, पण तो जगण्यात नसावा, लिखाणात असावा. हे शेर बघा. मला ती भेटली नाही, हरकत नाही सर. मला ती भेटली नाही, तिला मी भेटलो नाही. बस बोलतो. तू मला गावात त्यात काय, मी बी तुला नाही, जा. मला ती भेटली नाही, तिला मी भेटलो नाही. अशी स्वप्ने किती माझी उभी उधळून गेली, जराही थांबली नाही जरी पाहून गेली ती. मला कळले कसे नाही, मला टाळून गेली ती. धन्यवाद.